भारतीय जनता पक्ष आणि हा गद्दार गटाच्या माध्यमातून अनेक संकट येऊ घातलेले आहेत, जे मी मागच्या काही महिन्यापासून, काही दिवसापासून सांगतो. हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे मला तुम्ही म्हणालात अर्चनाताई की विरोधक माझ्यावर टीका करतात, भजनी बुवा. अरे तुमच्या सत्यनारायणाला भजनी बुवांशिवाय रुंजत येत नाही, हरिनामाशिवाय देवच पावत नाही. हे दानवाची जी अवलाद असतात ना, ते आम्हाला असं हिनवतात, आम्हाला त्याची काही हे नाही, काळजी नाही, कारण त्यांना आम्ही फार किंमत देत नाही. पण एक मला आनंद आहे, पेटीवर बसणं, अभंग गाणं, भजन करणं हे काय पाप नाही. तो करायला सुद्धा देवाची कृपा लागते. तोंडातून काय नेमकं बाहेर काढायचं, नाही तर कणकवलीचा तो विखारी दुतोंड्या, म्हणजे अगदी चांगल्या मालवणी भाषेत बोलायचं तर गांडूळ, आणि दुसरीकडे ही संस्कृतीने समृद्ध झालेली ही आपली कार्यकर्त्यांची एवढी फळी, निष्ठावंत एनसीपीचे कार्यकर्ते, निष्ठावंत Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते, त्यांचा आम्हाला अभिमान आज नव्हे तर भविष्यात कायम राहील. एवढ्यासाठी गद्दार पळत होते, गद्दार पळून नेत होते, तरी सुद्धा निष्ठावंतांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही, निष्ठावंतांनी उद्धवजींची साथ सोडली नाही. काँग्रेसमध्ये थोडासा फटका बसला नांदेडमध्ये, पण दुर्दैवाने आज या महाराष्ट्रामध्ये दुहीची बीज पेरायचं काम भाजपाने चालू केलेलं आहे. घरभेदीपणा कसा करता येईल आणि घराघरामध्ये भांडणं कशी लावता येतील, घरफोडी कशी करता येईल, अशा दुष्ट विचाराने सध्या भारतीय जनता पक्षाचे हे रावणाची अवलाद ही एवढी फोफावलेली आहे, एवढी फोफावलेली आहे. आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या या एवढ्या 85 वर्षाच्या एक राष्ट्रीय स्तरावरच्या नेतृत्वाच्या घरच्या लोकांना फोडताय की ज्यांच्यावर तुम्ही 8 दिवसापूर्वी 70,000 कोटीचा आरोप केला होता आणि नॅशनल करप्ट पार्टी म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, त्यांना तुम्ही घेता आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद देता. पण ज्या शरद पवार साहेबांनी देशामध्ये कृषी क्रांती केली, कृषी क्रांती करण्याचं पहिलं पाऊल देशाच्या केंद्रीय नेतृत्वामध्ये बसून, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बसून जर कोणी केलं असेल, स्वामीनाथन आयोगाची निर्मिती कोणी केली असेल, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कॅबिनेटमध्ये कोणी मंजूर केल्या असतील, तर ते करण्याचं पुण्यकर्म माननीय शरद पवार साहेबांनीच केलेलं आहे. आणि म्हणूनच आज देश पातळीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष किती फोडला तर देशातल्या लोकांना माहिती आहे. फोडणाऱ्यांना किती फोडलं तरी सुद्धा बरसणाऱ्या पावसामध्ये उभं राहून आपल्या एका सामान्य मित्र ज्यावेळेला लोकसभेच्या पोटनिवडणुकीला उभा राहिला, त्याच्या प्रचारासाठी ज्यावेळेला पवार साहेब गेले, धोधो पाऊस वाहत होता, पण पवार साहेबांनी पावसाची किंमत केली नाही, आपल्या मित्राच्या मैत्रीची कदर केली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला गाडलं आणि श्रीनिवास पाटील साहेबांना निवडून आणलं. असं हे नेतृत्व शरद पवार साहेबांचं आणि आमचं उद्धवजींचं तसंच आहे. साधा सरळ माणूस, फोडायचे एवढे फोडले एवढे फोडले, आम्हाला आता काही वाटतच नाही. बातमी आली हा फुटला, आम्ही आनंद व्यक्त करतो, बरं झालं एक बॅच गेले, म्हणजे उद्या फुटणार ते आता फुटले. फुटणाऱ्यांची काळजी करायची नाही बाबा. आज मगाशी संजयजी तुम्ही सांगितलं की आज सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी तुम्ही आम्ही सगळं तर म्हणत होतो आपलं काय राहिलंय, एनसीपीचं काय राहिलंय. पूर्वी काही जण टीका करायचे, म्हणजे माझे विक्टर डांटस, प्रसाद रेगे आणि अमित, आम्ही पूर्वीपासूनचे मित्र. माझ्या पहिल्या टर्म मध्ये पण दिल्लीतल्या घरी यायचे ते आणि एक आनंद वाटायचा, आपले माणसं आपल्या माणसाच्या घरी येऊन राहतात, पक्ष कोणता असो नसो. पण एक ठराविक हाताच्या बोटावर मोजणारी मंडळी होती. पण आज या निवडणुकीमध्ये एनसीपीचं जे रूप आहे, एनसीपीच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, याच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा दिसून येईल. पण दीपक केसरकर गेले काय, अजित पवार गेले काय, ह्या सगळ्यांनी आपल्या विसर्जनाचे पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला भविष्यकाळ लक्षात ठेवा, सत्याने चालणाऱ्यांना भविष्यकाळ मजबूत आहे. अधर्माचा नाश होणार म्हणजे होणारच. किती देवाचं नाव घ्या, किती साईबाबांचं नाव घ्या. मला ज्यावेळेला मी सावंतवाडीमध्ये आलो त्यावेळेला मी आता नाव सांगणार नाही, पण माझे एक आदरणीय व्यक्तिमत्व जे आहे त्या आदरणीय व्यक्तिमत्वाने सांगितलं की काही करा विनायकराव, पण सावंतवाडीत गेलात की त्याच्या म्हणजे मुठीतलं काय खायचं नाही, त्याच्या घरातलं सुद्धा खायचं नाही. हा माणूस देवाच्या नावावर जुनी गोष्टी करण्यामध्ये बाप आहे. आणि प्रवीण भाई आजही मी ते पाळलेलं आहे, आजही पाळलं आहे, म्हणून आपण तुम्ही आम्ही एकत्र राहिलेलो. ज्याने ज्याने खाल्लं, एका मी पालीच्या माणसाला ते सांगितलं होतं की बाबा हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण पाळा. एकदा गेले, खाल्लं तो हे शेवया आणि रस, 8 दिवसात गेले हो पळून, 8 दिवसात गेले पळून. तर अशी ही बेईमान लोकांची अवलाद ज्या ज्या भागामध्ये आहे ना त्या भागामधल्या निष्ठावंतांची कदर करणारे आपलं नेतृत्व आहे दोन्ही तिन्ही पक्षाचं, हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे आज ना उद्या आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि मग त्याची सुरुवात लोकसभेच्या निवडणुकीपासून करायची आहे. किंवा लोकसभा.